तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करू एंजल वन लिमिटेडबद्दल, जो की मित्रांनो एक डिस्काउंट ब्रोकर आहे. सो मित्रांनो, उद्या आहे बावीस तारीख आणि एंजल वनची मित्रांनो रेकॉर्ड डेट आहे, कारण एंजल वनने काही दिवसांअगोदर अकरा रुपये पर शेअर इतका डिव्हिडंट मित्रांनो ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला होता. सो ह्या डिव्हिडंट डेटसाठी मित्रांनो, म्हणजे ह्या डिव्हिडंटसाठी मित्रांनो उद्या बावीस तारीख आहे, ती रेकॉर्ड डेट असणार आहे. म्हणजे ह्या दिवशी काय होईल, जे काही इन्व्हेस्टर्स आहेत त्यांच्यामध्ये डिव्हिडंट डिस्ट्रीब्यूट केला जाईल. अर्थातच मित्रांनो अकरा रुपये हा काही फारसा जास्त डिव्हिडंड नाही आहे, त्यामुळे ह्यासाठी हा स्टॉक जर तुम्ही खरेदी करत असाल तर तो बिलकुलच फायद्याचा सौदा नाही आहे. पण एका माहितीकरिता किंवा एका अपडेटकरिता मी तुम्हाला ही माहिती ह्या ठिकाणी सांगितलेली आहे. सो मित्रांनो, करंट रेट बघू शकता दोन हजार पाचशे सतरा रुपये वीस पैसे चालू आहे. सो ऑलरेडी मित्रांनो स्टॉक बराचसाच ह्या ठिकाणी फॉल झालेला आहे त्याच्या लाईफ टाईम हायपासून. सो सध्या ही बाईंग करण्याची एक चांगली अपॉर्च्युनिटी असू शकते का, ह्याविषयी आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या marathi भावाला तुमच्या सपोर्टची सध्या ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. असाच कंटेंट डेली बेसिसवरती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. सो मित्रांनो, लॉंग टर्ममध्ये खूप चांगले रिटर्न्स ह्या स्टॉकने दिलेले आहेत. मल्टीबॅगर स्टॉक मित्रांनो हा ठरलेला आहे. माझ्या मते दोन हजार एकवीसमध्येच मित्रांनो ह्याचा I P O आला होता आणि I P O आल्यापासून आतापर्यंत अत्यंत दमदार रिटर्न्स या कंपनीने मित्रांनो आपल्याला दिलेले आहेत. जर तुम्ही मित्रांनो ह्याचा लाईफ टाईम हाय बघितला तर लाईफ टाईम हाय होता माझ्या मते साधारणतः तीन हजार पाचशे तीन रुपये पंधरा पैशांचा. लाईफ टाईम हायपासून मित्रांनो आत्तापर्यंत स्टॉक मित्रांनो साधारणतः सव्वीस पॉईंट सदुसष्ट टक्के घसरलेला आहे. अर्थातच त्याच्यापेक्षा जास्त घसरण होती, पण बॉटमपासून थोडीशी रिकव्हरी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो आपण जर ह्याचे क्वार्टरली रिझल्ट्स बघितले, सध्या जी काही घसरण ह्यामध्ये आलेली आहे, क्वार्टरली रिझल्ट्स हे यामागचं एक महत्त्वाचं कारण होतं, कारण मागील क्वार्टरमध्ये मित्रांनो चारशे तेवीस कोटींचा प्रॉफिट होता आणि ह्या क्वार्टरमध्ये म्हणजे डिसेंबरच्या क्वार्टरमध्ये मित्रांनो प्रॉफिट झालेला आहे फक्त दोनशे एक्क्याऐंशी करोड रुपये, म्हणजे मागील क्वार्टरपेक्षा खूप कमी ह्या ठिकाणी प्रॉफिट झालेला आहे. अर्थातच कंपनी मित्रांनो खूप ह्यूज कॉम्पिटिशन फेस करते, त्यामुळे ह्यांच्या प्रॉफिटमध्ये मोठे चढउतार आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि डेफिनेटली कंपनीच्या सेल्सवरती सुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला परिणाम होताना दिसलेला आहे ह्या क्वार्टरमध्ये. पण डेफिनेटली पुढच्या क्वार्टरमध्ये ही जी काही परिस्थिती आहे ती ह्या ठिकाणी सुधरू शकते. आता स्टॉकच्या व्हॅल्युएशनचा मित्रांनो जर आपण विचार केला तर एक गोष्ट तुम्हाला स्पष्ट होईल की व्हॅल्युएशन्स अत्यंत फेअर आहेत, कारण बघू शकता बावीस हजार सातशे ऐंशी कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे आणि पीईचा विचार केला म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशोचा विचार केला तर तो फक्त आणि फक्त सतराचा आहे, म्हणजे एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक अवेलेबल आहे. आणि बुक व्हॅल्यूचा विचार करा, पाचशे पंच्याऐंशी रुपयाची बुक व्हॅल्यू आणि दोन हजार पाचशे पंचवीस रुपयांचा मित्रांनो करंट प्राइस आहे, म्हणजे स्टॉक ऑलमोस्ट मित्रांनो चार ते पाच पट महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. सो थोडीशी बुक व्हॅल्यूपेक्षा स्टॉक थोडासा महाग आहे, हरकत नाही. डेफिनेटली जरासा महाग असला जरी स्टॉक म्हणजे बुक व्हॅल्यूच्या अनुषंगाने तरीसुद्धा मित्रांनो येत्या काही दिवसात एक चांगला प्रॉफिट आपल्याला हा देऊ शकतो, कारण मित्रांनो एक डिस्काउंट ब्रोकिंग कंपनी आहे, खूप चांगला प्रेझेन्स आणि खूप चांगलं गुडविल यांचं मार्केटमध्ये आहे. पीच्या अनुषंगाने विचार केला तर डेफिनेटली एक चांगल्या व्हॅल्युएशनवरती स्टॉक हा अवेलेबल आहे. आता इंडस्ट्रीयल पी जो आहे मित्रांनो तो ह्याचा वीसचा आहे, म्हणजे जी काही इंडस्ट्री आहे स्टॉक ब्रोकिंग इंडस्ट्री आहे त्याचा पी मित्रांनो वीस आहे. सो इंडस्ट्रीयल पीपेक्षा ह्याचा मित्रांनो जे काही व्हॅल्युएशन आहे ते खूप जास्त खाली आहे. जर as compare to other companies ज्या सेम बिझनेस करतायत, म्हणजे तुमचे मोतीलाल ओसवाल असेल, Okay, I C I C I securities असेल किंवा नुवामा वेल्थ असेल, ओके, त्यानंतर I F L capital असेल, ह्यासारख्या बऱ्याचशाच कंपन्या आहेत मित्रांनो. प्रुडंट कॉर्पोरेशन आहे. ओके, सो ह्या कंपन्यांचे जर पी मित्रांनो बघितले आणि जर तुम्ही एंजल वनचा पी बघितला तर एंजल वनचा पी मित्रांनो ठीकठाक लेवलवरती आहे. प्रुडंट कॉ कॉर्पोरेशनचा मित्रांनो जो काय पी आहे तो चौसष्टचा पी आहे. ओके, सो माझ्या मते एंजल वनचा जो काय पी आहे तो प्रुडंट कॉर्पोरेशन सोडता थोडासा हाय आहे म्हणजे इतर स्टॉकच्या बाबतीत, पण ठीक आहे, काय हरकत नाही आहे. इंडस्ट्रियल पीपेक्षा हा मित्रांनो रेशो खाली आहे, त्यामुळे आपण या स्टॉकवरती रिलाय करू शकतो. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर हा स्टॉक तुम्ही खरेदी करत असाल तर थोडंसं तुम्हाला भिण्याची गरज आहे या ठिकाणी, कारण बघा कॉम्पिटिशन खूप जास्त ह्यूज आहे स्टॉक ब्रोकिंग इंडस्ट्रीमध्ये, प्रॉफिट मार्जिन्स फार जास्त कमी आहेत आणि आत्ता बरेचसेच ऑप्शन्स स्टॉक ब्रोकिंग कंपन्यांचे आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, त्यामुळे ह्यांच्या कस्टमर बेसवरती थोडासा मित्रांनो परिणाम आपल्याला होताना दिसतो आहे. सेल्समध्ये म्हणा किंवा ह्यांच्या प्रॉफिटमध्ये आपल्याला परिणाम पाहायला मिळू शकतो. त्यामुळे हा स्टॉक भविष्यामध्ये इतका चांगला परफॉर्म करेल, आत्ता जसं परफॉर्म करतोय त्याची काहीसुद्धा या ठिकाणी गॅरंटी नाही आहे. कदाचित मी चुकीचाही असू शकेन, पण जी काही कॉम्पिटिशन आहे तीसुद्धा मित्रांनो आपल्याला ह्या ठिकाणी काय करावं लागेल, गृहीत धरायला लागेल. आता जर तुम्ही लाईफ टाईम ह्याचा चार्टचा मित्रांनो विचार केला तर तुम्ही बघू शकता दोन हजार माझ्या मते एकवीसच्या आसपास याचा I P O आला होता, तेव्हापासून आतापर्यंत दोन हजार पाचशे पंचवीसपर्यंतची ह्या स्टॉकने रॅली केलेली आहे. ओके, I P O ज्या वेळेला आला होता मित्रांनो साधारणतः माझ्या मते स्टॉकचं जे काही प्राईज होतं ते एक साधारणतः माझ्या मते होतं तीनशे रुपयांच्या आसपास या स्टॉकचं काहीतरी प्राईज होतं. त्यानंतर खूप चांगली रॅली ह्या स्टॉकने मित्रांनो आपल्याला दाखवलेली आहे. ओके, आता मित्रांनो बघू शकता की सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक एका चांगल्या सपोर्टवरती ट्रेड करतोय. आता क्वार्टरली रिझल्ट आल्यानंतर सुद्धा मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये घसरण आपल्याला पाहायला मिळालेली नाही आहे, कारण इन्व्हेस्टर जे आहेत त्यांना ह्याच्या व्हॅल्यूवरती भरोसा आहे, आणखीन ह्यामध्ये घसरण होणार नाही, त्यामुळे ह्यामध्ये बाईंग येताना आपल्याला दिसतंय. पण तरीसुद्धा स्टॉक मित्रांनो वर जात नाही आहे इतक्या रॅपिडली. त्याचं कारण काय आहे, कारण मार्केटच्या कंडिशन सध्या खूप जास्त खराब आहेत, त्यामुळे हा स्टॉक काय करतोय मित्रांनो थोडासा वर जाण्यासाठी ह्या ठिकाणी वेळ घेतोय. पण ज्यावेळेला मार्केटच्या कंडिशन्स मित्रांनो सुधारतील त्यावेळेला हा स्टॉक खूप रॅपिडली वर ह्या ठिकाणी जाऊ शकतो. सो सध्या मित्रांनो ह्यासाठी काय आहे, दोन हजार बावीसशे सहासष्ट रुपये हा त्याच्यासाठी काय मित्रांनो एक इम्पॉर्टंट सपोर्ट सध्याच्या लेवलला या ठिकाणी मला दिसतोय. ओके, त्यानंतर मित्रांनो इम्पॉर्टंट सपोर्ट कोणता असेल, एक साधारणतः दोन हजार अठ्ठावीसच्या आसपासचा मित्रांनो इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असेल. सो सध्याच्या लेवलला हा स्टॉक आपण खरेदी केला पाहिजे का? येस मित्रांनो, तुम्ही ह्या सध्याच्या लेवलला हा स्टॉक खरेदी करू शकता. सो आणि ह्या ठिकाणी खरेदी केल्यानंतर येत्या काही महिन्यांमध्ये तुम्हाला एक चांगले रिटर्न्स ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकतात. माझ्या मते नेक्स्ट क्वार्टरपर्यंत ह्या स्टॉकची मित्रांनो परिस्थिती बदलेल, क्वार्टरली रिझल्ट चांगले येतील, एक चांगला परफॉर्मन्स आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकतो. पण अगेन ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण बघा हा स्टॉक मित्रांनो दोन हजारच्या लेवलपर्यंत पण येऊ शकतो, कारण मार्केटचीच कंडिशन सध्या खूप जास्त खराब आहे, त्यामुळे खराब मार्केटमुळे हा स्टॉक आणखीन खाली येऊ शकतो. पण जर तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल सो डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, किंवा एक पोझिशनल इन्व्हेस्टर असाल की सहा सात महिन्यासाठी तुम्ही खरेदी करणार आहात, सो डेफिनेटली आता सध्याच्या लेवलवरती बाईंग करू शकता. पण ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे. त्यामुळे कोणतीही इन्व्हेस्टमेंट करण्याआधी स्वतःची रिस्क ॲपिटाईट कॅपॅसिटी आणि स्वतःचे जे काही फायनान्शियल ॲडवायझर आहेत त्यांचा एकदा सल्ला घेऊनच सगळ्या गोष्टी तुम्ही काय कराव्यात, प सगळ्या गोष्टींसोबत तुम्ही पुढे जावं असं मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतो. ओके, सो अगेन मित्रांनो, I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला ही माहिती थोडीशी व्हॅल्युएबल वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत द्या मला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.